नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन, महाराष्ट्र सेट परीक्षा वर्षातून एकदा आपल्याला दरवर्षी होताना दिसून येतं. या एक्झामिनेशनमध्ये दोन पेपर असतात आणि या दोन पेपरमध्ये कंबाईन रूपामध्ये आपलं पर्टिक्युलर कट ऑफच्या बेसवर आपलं रिझल्ट येत असतो. सो मित्रांनो, पेपर 1 हा अनिवार्य पेपर आहे ज्यामध्ये टोटल 10 युनिट्स आपल्याला अभ्यासासाठी दिलेले आहे. त्याचप्रमाणे जर आपण पेपर 2 इतिहास या विषयातून महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन टार्गेट करीत आहात, सो आजचं पर्टिक्युलर सेशन आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं होणार आहे. यामध्ये आपण इतिहास विषयाचं महत्त्वपूर्ण संदर्भ ग्रंथ कोणती आहे किंवा अशी कोणती बुकलिस्ट आहे पेपर 2 हिस्ट्रीसाठी जी आपल्याकडे असायला हवी, जेणेकरून 2026ची एक्झामिनेशन आपण टार्गेट करू शकतो, हे आपल्याला आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये जाणून घ्यायचं आहे. हिस्ट्रीमधून प्रिपरेशन करीत असणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी आजचा व्हिडिओ लेक्चर खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. व्हिडिओ लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट इतिहास विषयामध्ये टोटल युनिट 10 आहे. सो या 10 युनिटमध्ये मित्रांनो सुरुवातीच्या 3 युनिट, युनिट 1, युनिट 2 आणि युनिट 3 या पूर्णतः प्राचीन भारताच्या इतिहासावर आधारित आहे आणि मॅक्सिमम 30 पेक्षा अधिक प्रश्न जे आहे या भागातून आपल्याला येताना दिसून येतं. मेजरली आपण पॅटर्नचं जर एक्झामिनेशनच्या पॅटर्नचा जर विचार केलेला, अल्टिमेटली कधी मॉडर्नवर सर्वाधिक फोकस असतं, कधी अँशियंटवर फोकस केलेलं असतं, तर कधी मेडिवलचा भाग फोकस केलेला असतो. म्हणजे 30+ मार्क आपल्याला या भागावर येताना प्रश्न दिसून येतात. सो अशा वेळी एक्झामिनेशनला आपल्याला खूप नियोजितरित्या अभ्यास करायचा आहे, कारण 10 युनिट या कमी होत नाही, मोठा असा म्हणू शकतो आपण महाराष्ट्र सेट पेपर 2चा आपलं सिलेबस आहे. एवढा मोठा सिलेबस टार्गेट करण्यासाठी मित्रांनो आपलं पूर्वनियोजन असावं. तर हे पूर्वनियोजन करण्यासाठी आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण बुकलिस्ट असणं आवश्यक आहे आणि बुकलिस्ट व्यतिरिक्त एक पर्टिक्युलर सिलेबस, सिलेबस व्यतिरिक्त एक्झामिनेशनचं पॅटर्न आणि क्वेश्चन विचारण्याची जी शैली आहे त्या गोष्टी आपल्याला माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे जाणून घेऊया सर्वप्रथम 3 युनिटचं महत्त्व. या व्यतिरिक्त नेक्स्ट जे 3 भाग आहे ते म्हणजे मेडिवल हिस्ट्री, परत युनिट 4, युनिट 5 आणि युनिट 6 या 3 युनिट जे आहे ते मध्यकालीन इतिहासावर आपल्या आधारित आहे. सो मध्यकालीन इतिहासामधून देखील मॅक्सिमम क्वेश्चन्स जे आहे ते आपल्याला एक्झामिनेशनमध्ये विचारलं जातं. Then आपण बघतो की नंतरच्या ज्या 3 घटक दिलेला आहे, युनिट 7, युनिट 8 आणि युनिट 9 या पूर्णतः मॉडर्न हिस्ट्रीवर आधारित आहे, आधुनिक भारताचा इतिहासावर या आधारित आहे. तर हा सुद्धा घटक एक्झामिनेशनला इक्वली महत्त्वाचा ठरतो. आणि लास्ट इयरचा विचार केलेलं तर अनेक म्हणजे सर्वाधिक प्रश्न हे मॉडर्नवर विचारलेले आहे.
आणि सोबतच 20 गुणांसाठी आपल्याला हिस्टोग्राफी यातून प्रश्न येतात. सो अशा प्रकारे 10 युनिटचं मित्रांनो हा संपूर्ण नियोजन आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर 2 याचं कम्प्लीट कोर्स अवेलेबल आहे आणि या कम्प्लीट कोर्सची व्हॅलिडिटी मित्रांनो 1 इयर्स आहे. एक वर्षामध्ये आपल्याला संपूर्ण कोर्स, आता याची बॅच जी आहे नवीन बॅच 1 ऑक्टोबर पासून सुरू होत आहे आणि या कोर्सची व्हॅलिडिटी 1 इयर्स असणार आहे, ज्यामध्ये डेली आपल्याला 5 PM ला लाईव्ह सेशन्स मिळेल. लाईव्ह सेशन्स मिस केले तर रिकॉर्डेड फॉर्ममध्ये देखील आपण बघू शकता. सोबतच मित्रांनो MCQs आपल्या प्रॅक्टिससाठी अवेलेबल आहे आणि अपडेटेड स्वरूपाचे नोट्स आपल्या सगळ्यांसाठी आहे. PYQs आपण सराव करू शकता, यासाठी टेस्ट सिरीज देखील आपल्यासाठी अवेलेबल आहे. आणि संपूर्ण पेपर 2 सोबत पेपर 1 हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. सो याची फीस जी आहे 10,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. हा बघा नंबर्स दिलेले आहे, ऑफिशियल नंबर्सवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता आणि कोर्सला जॉईन करू शकता. आता बुकलिस्टचा विचार केलं तर प्राचीन हिस्ट्रीसाठी आपण RS शर्मांचं बुक यूज करू शकतो, KC श्रीवास्तवचं बुक चांगलं आहे, उपेंद्र सिंग यांचं इंग्लिश व्हर्जन, रोमिला थापरचं सुद्धा बुक अवेलेबल आहे अँशियंटसाठी. तर या पर्टिक्युलर बुक्समधून आपण अँशियंटचा अभ्यास करू शकतो. या व्यतिरिक्त मध्यकालीन इतिहास जे आहे यासाठी SC वर्माचं किंवा BL ग्रोवरचं, डॉक्टर KK शर्माचं सुद्धा आहे आणि सतीश चंद्रांचं सुद्धा बुक अवेलेबल आहे. तर या बुक्स आपण यूज करू शकतो. या व्यतिरिक्त आपण क्लास जर मित्रांनो जॉईन केलेलं तर क्लासच्या स्वतःच्या नोट्स आहेत, या नोट्स देखील आपण यूज करू शकता आणि या नोट्स आपण यूज जर केलं तर कुठल्याही प्रकारचा रेफरन्स आपल्याला वापरण्याची आवश्यकता नक्कीच भासत नाही. आधुनिक भारताचा इतिहास केलेलं तर शेखर बंदोपाध्यायचं बुक आहे, विपिन चंद्राचं आपण यूज करू शकतो, राजीव अहिरचं सुद्धा बुकलिस्ट तुम्ही यूज करू शकता. तर हिस्टोग्राफीचा एक भाग राहिलेला आहे, त्यासाठी ग्लोबल ऑनलाईनच्या नोट्स अवेलेबल आहे हिस्टोग्राफीसाठी, ते देखील मित्रांनो तुम्ही यूज करू शकता. आणि सोबतच 1 ऑक्टोबर पासून महाराष्ट्र सेट पेपर 2 हिस्ट्रीचा आपण बॅच सुरू करीत आहोत. तर 1 ऑक्टोबर पासून सुरू होणाऱ्या नवीन बॅचला आपण जॉईन करू शकता. बघा हे नंबर्स दिलेले आहे, यांवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि कोर्सला जॉईन करून घ्यायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपण पेपर 2 इतिहासमधून व्यवस्थितरित्या परफॉर्मन्स करून एक्झामिनेशनला क्वालिफाय होऊ शकतो.